Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. युवा नेते समीर भाई शेख यांनी मुकुंदनगर एंट्रीतील खड्डे स्वखर्चाने बुजवले. मुकुंदनगर मुख्य एंट्रीतील खड्ड्यांच्या त्रासामुळे मागील अनेक दिवसापासून नागरिक सहन करत आहेत. तिथून जाताना व येताना दुचाकी, तीनचाकी असो वा चारचाकी गाड्यांची उधळपट्टी रहिवाशांसाठी नेहमीच त्रासदायक ठरलेली आहे आणि आता वर्षभरापासून महानगरपालिकेत प्रशासकीय राज असल्याने खड्डे वाढतच चाललेले आहे. याविषयी मुकुंदनगरमधील काही नागरिकांनी याबाबत सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख यांच्यासमोर खड्ड्याचा विषय ठेवला असता युवा नेते समीरभाई यांनी चोवीस तासाच्या आत स्वखर्चाने खड्डा बुजवण्यासाठी कच, खडी, डांबर मागवले आणि खड्डे स्वतः उभे राहत बुजवून घेतले. त्यामुळे वाहनातून मुकुंदनगर येथून ये जा ये जा करणाऱ्यांना खड्ड्याच्या त्रासातून दिलासा मिळाला आहे.
अरे, आज आमचे समीर भावी नगरसेवक यांना मुकुंदनगरचे लोकांनी, रहिवासी लोकांनी तक्रार केली का बुवा आपल्या मुकुंदनगर फॉरेस्ट ऑफिस जो मेन रोड आहे त्या रोडवरती भरपूर खड्डे आहे आणि खड्डेमुळे लोकांचे ॲक्सिडेंट होतात, बऱ्याच ठिकाणी लोकांना मार लागलेले आहे. काय त्यांनी सांगितले बरोबर आमचं ऐकलं आणि रस्त्याचं काम चालू केलं त्यांनी आ- एका एका दिवसात. काय आम्ही त्याचे फार आभारी आहोत आणि त्यांच्या पाठीशी आहे आणि परमेश्वर अल्लाह उनको आगे इलेक्शन के निवड के दे, ऐसी मेरी अल्लाह से दुआ है और सब लोगों से मेरी अपील है कि समीर को साथ देना.
सकाळी मुकुंदनगरच्या भरपूर अशा नागरिकांनी समीर भाई यांची स्वतः भेट घेतली आणि इरिगेशन रस्त्यावरचे जे कोपऱ्याचा रस्ता तुटलेला आहे त्याच्यावरून लई लोकांना त्रास होत होता. तिथे काही लेडीज घसरून पडले असं लोकांचं म्हणणं होतं. तर ते म्हणणं मांडून लोकांनी समीर भाईंकडे म्हणणं मांडलं का भाऊ याचं काहीतरी करा. तर समीर भाईंनी याची लगेच तत्काळ दर दखल घेत कोणतीही कोणाचंही न वेट करता त्यांनी स्व खर्चातून त्याचं काम चालू केलेलं आहे आणि लगेच आता काम सुरू पण झालेलं आहे आणि हे काम समीर भाई स्व खर्चातून करत आहे. त्याच्यानंतर लाचा मुकुंदनगरच्या भरपूर नागरिकांनी त्यांचं याच्यासाठी आभार पण मानलेला आहे. तर ते कोणतेही पद नसताना, कोणते पदवर नसताना सामाजिक कार्य करत आहे आणि ते लगेच दखल घेऊन असे सामाजिक कार्य करत आहे. चोवीस तासाच्या आत त्यांनी हे कामाला लगेच सुरुवात केलेली आहे.
Zero News, it's news impact.